महावितरण कार्यालय नांदेड येथे शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी. काल दिनांक 19 फेब्रुवारी 20 रोजी महावितरण कार्यालयाच्या प्रांगणात शिवशंभू वीज प्रतिष्ठान तथा महावितरण महापारेषण अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने शिवजयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली.
शिवशंभू वीज प्रतिष्ठान नांदेड तसेच महावितरण व महापारेषण अधिकारी कर्मचारी कंत्राटदार यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही शिवजन्मोत्सवाचं आयोजन केलेलं होतं. आजच्या ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून महापारेषण कंपनीचे संचालक संचलन श्री सतीश चव्हाण साहेब हे उपस्थित होते. तसेच उद्घाटक म्हणून महावितरण कंपनीचे कार्यकारी संचालक श्री दत्तात्रय पडळकर हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पारेषण छत्रपती संभाजीनगरचे मुख्य अभियंता श्री नसीर कादरी सर, तसेच आपल्या नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता श्री राजाराम माने सर हे उपस्थित होते. तसेच महापारेषणचे अधीक्षक अभियंता श्री कांबळे, महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री सुधाकर जाधव सर, मास विभागाचे AGM आमचे श्री सातपुते साहेब व इतर अधिकारी कर्मचारी तसेच सर्व कुटुंबीय पत्रकार मंडळी हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी श्री राहुल गिरी सर यांना वक्ता म्हणून आपण बोलवले होतं. तसेच राष्ट्रसंत श्री सुरेश जाधव यांचा शाहिरी पोवाडाही यावर्षी आपण सादर करणार आहोत. धन्यवाद.